प्रेक्षक हो आणि मैत्रिणी हो. शरू म्हणते, काय सटकलंय का तुझं सारंग? हां, तोंड दिलंय म्हणून काही पण बोलायचं? सारंग म्हणतो, हाच प्रॉब्लेम आहे आपल्या घरातल्या लोकांचा. एखाद्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतात ना की त्यांनी दहा चुका केल्या तरी मान्य करत नाहीत. अगं काय चाललंय शरूताई तुझं? मी सांगतोय ना, विश्वास ठेव माझ्यावर. बरं मला सांग, जानकी वहिनीवर पण तुझा पूर्ण विश्वास होता ना? होता की नाही? पण तिनेच ढकललं ना नानांना जिन्यावरून. तुम्ही मानायला पण तयार नव्हतात. पण नानांनी स्वतः सांगितलं तेव्हा तुमचा विश्वास बसला. शरू म्हणते, जानकी वहिनीने केलं ते केलं, पण दादा आपला आहे ना? आणि तो आपला दादा ऋषिकेश दादा, त्यांनी नाही करणार आहे असं तो. आणि आपण ओळखतो त्याला लहानपणापासूनच. सा आणि सारंग म्हणतो, अरे बापरे, तू अजून तिथेच आहेस का लहानपणी? अगं काय चाललंय ताई, मोठी हो, बघ काय घडतंय ते, काय होतंय ते. ह्या घरातलं चित्र सगळं बदललंय. मी सांगतो तुला, तुझा विश्वास बसत नाहीये ना? शरू म्हणते, नाही नाही मध्ये मान हलवते. आणि सारंग म्हणतो, पण मला माहिती आहे की हेच सत्य आहे. दादानीच. अगं त्यांनी हा का केलंय सांगू का तुला? आणि कोणाच्या सांगण्यावरून केलंय ते पण सांगतो तुला. आणि जानकी मधुभाऊला हाताला धरून गेटच्या मध्ये घेऊन येते. आणि इकडे मधुभाऊ, काय चाललंय तुमचं आणि किती वेळा सांगितलंय तुम्हाला? तेवढ्यात ऐश्वर्याची नजर त्यांच्यावर. आणि जानकी म्हणते, मधुभाऊ का असं केलं तुम्ही? सायलीने तुमची जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे. जानकी हात जोडते आणि म्हणते, निदान माझ्यासाठी आणि सायलीसाठी तरी पुन्हा असं पळून जाऊ नका. मी विनंती करते, तुमच्यासमोर हात जोडते मधुभाऊ, प्लीज. आणि ऐश्वर्या मनात बोलते, अरे हा म्हातारा कोण आहे आणि ही जानकी इतक्या हक्काने ओरडते, ह्याच्यावर काहीतरी गडबड आहे. आणि एक काम कर, शूट कर ऐश्वर्या. आणि ती व्हिडिओ आणि फोटो घेते आणि म्हणते, हा म्हातारा नक्कीच कोणीतरी महत्त्वाचा माणूस आहे, काहीतरी गडबड आहे. आणि सारंग पुढे बोलतोय, आमचं लग्न झाल्यापासून ऐश्वर्या ह्या घरात आल्या त्या दिवसापासून जानकी वहिनीला ऐश्वर्याचा त्रास होतो. शरू विचारते, जानकी वहिनीला का त्रास होईल? सारंग म्हणतो, जलस. अगं बघ ना, प्रत्येक बाबतीत ऐश्वर्या जानकी वहिनीपेक्षा हुशार आहे, त्याचाच त्रास होतोय तिला. ती नवी आलेली सून आपलं ह्या घरातलं स्थान घेऊ शकते. म्हणून घाबरली. आणि त्या दिवसापासून जानकी वहिनीने ऐश्वर्याला खाली पाडण्यासाठी उचापती सुरू केल्या. एकावर एक. त्याच्याच नादात एक दिवस जानकी वहिनीने आपल्या नानाला या जिन्यातून खाली ढकललं. आणि शरू म्हणते, त्यासाठी त्यांना घराबाहेर काढलं होतं ना आपण? सारंग म्हणतो, हो काढलं होतं ना, पण परत आले ना, आले ना परत ते. पण ह्या घरात तिला पूर्वीसारखा मान मिळत नव्हता म्हणून ती बिथरली आणि तिने ठरवलं की ऐश्वर्याचा काटा काढायचा आणि ह्या घरातला आपल्याला काहीतरी मोठा खेळ खेळावा लागेल. आणि म्हणून शरू बोलते, आणि म्हणून दादाने नानाला मारलं. सारंग म्हणतो, हो. शरू म्हणते, कन्फ्यूज करतोयस तू सारंग मला. ऐक, जानकी वहिनीने ऐश्वर्याचा काटा काढण्याचा आणि दादांनी नानांना मारण्याचा काय संबंध आहे? आणि सारंग मनात बोलतो, ही शरूताई तर आज काहीच ऐकायला तयार नाहीये. मी पण काय हवेतच स्टोऱ्या चिटकवतोय, पण पण अशाने शरूताईवर माझा विश्वास नाही ठेवणार. सारंग काहीतरी कर, काहीतरी करून गुंडाळ हिला. आणि शरूताई जोरात बोलते, बोल ना आता, बोल. आता का गप्प आहेस? आणि आता तरी परत तुला दादाने नानाला मारलं नसेल आता तरी पटतंय का? सारंग म्हणतो, मला कसं पटेल? शरू म्हणते, म्हणजे? आणि सारंग जवळ जातो आणि म्हणतो, अगं ताई, ह्या घरात जे घडतंय ना ते मी स्वतःच्या डोळ्याने पाहतोय. तू कुठं पाहतेस? तू या घरातच नसतेस ना, तुला या घरातलं काहीच माहीत नाही. शरू म्हणते, ते बरोबर आहे. आणि सारंग म्हणतो, मग मी हे सांगतोय तुला माझ्यावर विश्वास बसेल, पण तुला हे सांग माहितीये का आपले नाना चालायला लागले होते. अगं चार पावलं चालले पण होते ते. आणि डॉक्टर म्हणाले पण होते नाना आता बोलायला पण लागतील. आम्हा सगळ्यांना एवढा आनंद झाला होता. फक्त जानकी वहिनीला वाईट वाटत होतं. आणि शरू विचारते, का? सारंग म्हणतो, कारण तिला कळलं नाना बोलायला लागले की ती संकटात येणार. मग नाना सगळ्यांना सांगणार या जानकीनेच मला ढकललंय म्हणून, आणि पुन्हा आपण तिला घराबाहेर काढू. ताई ती घाबरली, ताई ती घाबरली आणि तिने नानाला मारण्याचा प्रयत्न सुरू केला. मी कसं सांगू तुला, जानकी वहिनीने नानाला मारण्यासाठी विषारी काढा पण आणला होता, नानाच्या खोलीत पण ठेवला होता. आणि शरू म्हणते, काय? आणि सारंग म्हणतो, तुला माहिती नाही? ती म्हणते, माहिती नाही. आणि हे कधी झालं? सारंग म्हणतो, अगं आजीला विचार ना, आजीने स्वतःच्या हाताने तो काढा चोरला म्हणून नाना वाचले. तिचा तो प्लॅन फसला म्हणून जानकी वहिनी बिथरली, म्हणून तिने पट्टी पडवून दादाला आपल्या बाजूने करून घेतलं. तुला तर माहितीये पट्टी पडवण्याच्या बाबतीत वहिनी किती हुशार आहे. दादासुद्धा तिच्या प्लॅनमध्ये सामील झाला. ताई, आम्ही कोणी नसताना नाना इथनं किडनॅप केले गेले आणि नदी किनारी नेलं. आणि शरू त्याच्या दंडाला पकडते आणि सारंग पाहतो आणि त्याला वाटतं की ताई आता माझ्या ऐकण्यात आली, माझ्यावर तिचा विश्वास बसलाय. आणि तो तिला विचारतो, पटतंय ना ताई तुला? आणि शरू म्हणते, सारंग हे जर का खरं असेल ना, नानाची शपथ मी दादा वहिनींची चामडी सोलून काढेन, चांगली अद्दल घडवेन त्यांना. आणि सारंग खुश होतो. आणि अवंतिका म्हणते, वा शरूताई वा. मग बघा सारंगचं तोंड कसं होतं तर. आणि अवंतिका म्हणते, खरंच कमाल आहे तुझी अगं, किती हलक्या कानाची आहेस तू. जरा तरी विचार कर ना, जी माणसं नेहमी तुझ्या पाठीशी खंबीरपणे तुझ्या पाठीशी उभी असतात, नेहमी तुझ्या मदतीला धावून येतात, तुझ्यासाठी अगं तुझ्या बिझनेससाठी पैसे दिले त्यांनी आणि त्यांच्यावर तू अविश्वास दाखवतेस. आणि हे ज्यांनी तुझा नेहमी विश्वासघातच केला त्यांच्यावर अगदी डोळे झाकून विश्वास ठेवतेस. शरू म्हणते, अवंतिका वकील आहेस म्हणून लगेच त्यांची बाजू घेऊ नकोस. अवंतिका म्हणते, घेणार मी त्यांची बाजू, कारण त्यांची बाजू सत्याची आहे आणि माझा पूर्ण विश्वास आहे यावेळी सत्यच जिंकेल आणि खोटेपणा खरेपणाची निर्दोष सुटका होईल आणि खोट्याला फाशी होईल आणि निकाल लवकरच लागेल. इकडे जानकी मधुभाऊला रूममध्ये घेऊन येते आणि म्हणते, नशीब आपल्याला कोणी बघितलं नाही. आणि जानकी पाणी देते पण म्हणते, एवढं चालून दमला असाल ना? मधुभाऊ गप्प असतात, पाणी पण घेत नाहीत. जानकी म्हणते, काय लेक लेक म्हणता आणि लेकीनं रागवलेलं पण चालत नाही का? सॉरी मी जर तुम्हाला जास्त बोलले असेल तर. आणि खिडकीत ऐश्वर्या येते आणि जानकी म्हणते, काय मधुभाऊ आमच्याकडनं काही चुकलंय का?
तुम्ही असे का पळून गेलात? मधुभाऊ म्हणतात, नाही जानकी, चूक झाली असेल तर माझ्याकडूनच झाली असेल. तुझे सासरेबुवा सापडत नाहीत. जानकी म्हणते, मधुभाऊ अहो तुमच्यामुळे काहीच झालेलं नाहीये. खरंच सांगते, विश्वास ठेवा. तुमचा ह्यात काहीही दोष नाहीये. नानांचा मी तर शोध घेणारच आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये शोधून काढणार. पण जर तुम्ही असं पळून गेलात तर बेपत्ता झालात तर मी कुठे शोधू तुम्हाला? एकीकडे नाना आणि दुसरीकडे तुम्ही. मी काय करायचं? मधुभाऊ तुम्ही जर इथून सुखरूप आहात ना तर असे तुम्ही कुठेही जाऊ नका. मला वचन द्या. आणि हे सगळं ऐश्वर्या ऐकत असते. मला तुम्हाला शोधावं लागेल असं तुम्ही काहीही करणार नाहीत. आणखी जानकी हात पुढं करते आणि मधुभाऊ म्हणतात, जानकी मी तुला शब्द देतो, यापुढे मी बाहेर पडणार नाही. आणि जानकी रडत रडत म्हणते, बघा हां, आता लेकीला शब्द दिलाय तुम्ही. शब्द मोडून तर दाखवा, रुसूनच बसेल मी तुमच्यावर. आणि मधुभाऊ हसतात आणि जानकी मधुभाऊच्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणते, मला आणि सायलीला तुमची काळजी आहे हो, बाकी काही नाही. अरे देवा, ह्या सगळ्या गोंधळामध्ये सायलीला फोन करायचा राहूनच गेलाय. आता फार वेळ झालाय, मी तिला मेसेज करते. आणि ऐश्वर्या आडोशाला जाते आणि जानकी व्हॉइस मेसेज टाकते, हॅलो सायली, मधुभाऊ सापडलेत हां, इथेच सुखरूप आहेत. उद्या निवांत फोन करते हां, चल बाय. मधुभाऊ मधुभाऊ म्हणतात, जानकी आता तू निघ, घरातली माणसं वाट बघत असतील ना. जानकी म्हणते, ठीक आहे मधुभाऊ. आणि रूम बाहेर डोकावून पाहते आणि म्हणते, दार लावा, मी उद्या येते, कडी लावून घ्या, तोवर मी जाणार नाही. आणि मधुभाऊ लगेच दार लावून घेतात. जानकी दरवाजा ढकलून पाहते आणि निघून जाते. मधुभाऊ पलंगावर जाऊन बसतात. तोवरच ऐश्वर्या दार वाजवते आणि मधुभाऊ म्हणतात, आता ही जानकी काय विसरली. आणि म्हणतात, हो हो आलो. आणि ऐश्वर्या मधुभाऊला नमस्कार करते. मधुभाऊ पण नमस्कार करतात. आणि ऐश्वर्या म्हणते, मी जानकी वहिनीची छोटी जाऊ, नायना साहेबांची धाकटी सून. मधुभाऊ बरं बरं म्हणतात. मग पुढे ऐश्वर्या बोलते, मला जानकी वहिनीनेच इथे पाठवलंय, तुमच्या खोलीत पाणी वगैरे आहे का चेक करायला. आहे ना पाणी मधुभाऊ? मधुभाऊ म्हणतात, हो हो पाणी आहे, खूप काळजी घेते हां ती माझी. आणि ऐश्वर्या म्हणते, आमच्या जानकी वहिनी आहेतच अशा यशवंत भाऊ, काय सांगू तुम्हाला. आणि मधुभाऊ म्हणतात, मी मधुभाऊ. ऐश्वर्या म्हणते, हां हां मला मधुभाऊच म्हणायचं होतं यशवंतभाऊ, कुठून आलं काय माहिती, सो सॉरी. बरं तुम्ही आता आराम करा आणि काही लागलं तर सांगा. दार लावून घ्या, अगदी घट्ट लावून घ्या. मधुभाऊ हो हो म्हणतात. आणि ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, मधुभाऊ आता मी तुमची कुंडली काढते. आणि ती सयाजीला फोन लावते आणि सयाजीराव म्हणतात, ए कोणाची कुंडली काढायची? आणि ऐश्वर्या म्हणते, अहो डॅडा तुम्ही किती ड्रिंक केली आहे? सयाजीराव म्हणतात, माझा जुना मित्र भेटला होता, त्याच्यासोबत लिटिल लिटिल. ऐश्वर्या म्हणते, हां तुमचं लिटिल लिटिल माहिती आहे मला. हां बरं ऐका, मी तुम्हाला काय एक फोटो पाठवते, त्याचं नाव मधुभाऊ हां. आणि सयाजीराव म्हणतात, ए तुझा आवाज ऐकू येत नाहीये, नीट काय म्हणालीस ते बोल. आणि सयाजीरावाचा फोन हातातून खाली निसटतो आणि ऐश्वर्या म्हणते, मधुभाऊ मधुभाऊ. आणि ते सांगेपर्यंत सयाजीराव कानाला फोन लावतात आणि म्हणतात, बोल. आणि ए कानाने नाही प्यायलोय मी, तोंडाने प्यायलोय इकडून अशी हां. आणि त्या फोटोचं काय करायचं बोल. ऐश्वर्या म्हणते, हां तर काय करायचं हां, तो फोटो माणूस आहे ना त्या फोटोतला मधुभाऊ.
त्याची तुम्हाला माहिती काढायची आणि तो माणूस नेमका कोण आहे मला सांगायचं आहे. सयाजीराव म्हणतात, ऐ तुला डोकं आहे का? बाप आहे मी तुझा बाप. हे बघ, मी काही जासूस बिसूस नाहीये, कळलं ना? एक काम होत नाही तर दुसरं काम मागे लावते. मला दुसरं काम आहे खूप महत्त्वाचं, कळलं की नाही? मला त्या माणसाचा शोध घ्यायचा आहे. आणि ऐश्वर्या वैतागते आणि म्हणते, अहो डॅडा ते सगळं जाऊ दे ना, तुमच्या मित्राचं काम तुम्ही नंतर करा डॅडा. हे बघा मी आधी तुम्हाला सांगते, मला त्या माणसाची माहिती हवी आहे, सगळी कुंडली मला हवी आहे. प्लीज डॅडा माझ्यासाठी एवढं करा, प्लीज प्लीज. आणि सयाजी म्हणतो, फोटो पाठव त्याचा. आणि ऐश्वर्या म्हणते, हो डॅडा लगेच पाठवते. आणि लगेच ती मधुभाऊचा फोटो सेंड करते आणि म्हणते, हा माणूस जो कोणी आहे ना त्याची सगळी माहिती मला आता मिळेल. आणि सयाजीराव फोटो बघतो आणि म्हणतो, कोण आहे हा म्हातारा? आणि ऐश्वर्या स्वतःशी बोलते, जानकी तू आता कितीही लपाछपी खेळ, पण तुला धप्पा देऊन जिंकणार ही ऐश्वर्याच. एकदा का ह्या मधुभाऊची कुंडली माझ्या हातात आली ना, मग मला कळेल की तुझी ह्या मधुभाऊची कोणची नेमकी महायुती सुरू आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आई हातामध्ये वेगवेगळ्या रंगाचे ढीग घेऊन ताटात घेऊन येतात आणि म्हणतात, होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी रे होळी पुरणाची पोळी. आणि ऐश्वर्याला गालाला रंग लावतात आणि म्हणतात, होली है बुरा ना मानो होली है. आणि सारंगला र रंग लावते आणि होळी रे होळी पुरणाची पोळी. आणि सौमित्रला पण रंग लावते आणि म्हणते, कामाला लागा कामाला लागा. ऐश्वर्या सारंगला म्हणते, ह्या सकाळी सकाळीच काय भांग पिऊन आल्यात की काय? आणि आई अवंतिकाला म्हणतात, अरे होळी रे होळी पुरणाची पोळी. आणि सौमित्राच्या हातात ताट देते आणि म्हणते, आता काही बोलू नको, फक्त तयारीला लागा. रणदिवेच्या कडची होळी कशी थाटामाटात झाली पाहिजे काय जानकी? आणि तयारी कर बरं का. तुम्हाला माहिती आहे का, नाना कधीच उठलेत होळीसाठी आणि तयार पण झालेत. आई कुठं गेलीये? कुठे आई? आई झोपलीये का अजून? अगं आई, अगं आई अशी ती हाका मारत असते. आणि सारंग म्हणतो, आजी कोकणात गेली. आई म्हणते, मला न सांगता अशी कशी कोकणात गेली? सारंग म्हणतो, मला सांगून गेली आहे ना. आई म्हणते, अरे घरात मी मोठी आहे ना, येऊ दे तिला, चांगली भांडते तिच्याशी. आणि आई जानकीला म्हणते, तू अशी काय बघत बसलीस माझ्याकडं? अगं या होळी होळी आहे ना, आपल्याला पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे. ह्यांना आवडतात ना, सगळ्यांनाच आवडतात पुरणाच्या पोळ्या. तू काळजी करू नकोस हां. अगं मी डाळ भिजत घातली आहे. तू फक्त पुरणाच्या पोळ्या कर, बाकीच्या स्वयंपाकासाठी मी तुला मदत करते, काळजी करू नको. शरू येते आणि म्हणते, आई काय करतेस हे तू? शर्वरी बरं झालं हां तू आलीस, सणादिवशी आलीस. मग जावई बापू कुठे आहेत? त्यांना बोलव, आधी त्यांना बोलवून घे, सणाच्या दिवशी ते इथे पाहिजेत. शरू म्हणते, आई भानावर ये. अगं आई आपल्या घरात घटना काय घडली आहे, प्रसंग काय आहे आणि तुला काय सण साजरा करायचा आहे? आई विचारते, काय झालं, काय घडलं? शरू म्हणते, आई अगं नाना या जगात नाही आहेत आणि नानाच्या खुनाच्या आरोपात ऋषी ऋषिकेश दादाला अटक झाली आहे. आई हे ऐकून हसते आणि मोठमोठ्याने हसते आणि म्हणते, शर्वरी तू ना कधीच सुधारणार नाहीयेस बघ. लहानपणापासून कुठे काय बोलावं याचा पोच नाही तुला. ह्याच्याविषयी असल्या भलत्या सलत्या गोष्टी बोलतायस.
आणि ऐश्वर्या तोंडावर हात देऊन हसत असते. आणि आई म्हणते, आणि ऋषिकेशबद्दल काय बोलतेस? अगं त्याने कधी आवाज चढवला नाही नानासमोर आणि तू असं सणाच्या दिवशी अभद्र बोलतेस ना, मला अजिबात आवडलेलं नाहीये. जानकी सांग हिला. आणि शरू म्हणते, आई आई अगं तुला कळतंय का? कसं कळत नाहीये? आणि शरू रडते आणि म्हणते, अगं आई आपले नाना जिवंत नाहीयेत, आपले नाना मेलेत. तोच आई शर्वरीच्या कानाखाली वाजवते. आई म्हणते, लाज नाही वाटत वडिलांबद्दल असं बोलताना? एवढा मोठा सण आहे, घरात थाटामाटाने करतो आपण आणि तू असं भलतंसलतं काहीतरी बोलते. म मला हे अजिबात आवडलेलं नाहीये. मगाचपासून मी सांगतेय, घरामध्ये मोठा सण आहे. नाना आंघोळ करून पांढरे शुभ्र स्वच्छ कपडे घालून होळीसाठी केव्हाची आत वाट बघतायत. आणि ऐश्वर्या बोलते, त्यांच्या नावाने आंघोळ करण्याची वेळ आली आणि तुमचं काय चाललंय? आणि सारंग सारंग ऐश्वर्या म्हणतो आणि ती म्हणते, काय ऐश्वर्या ऐश्वर्या बघताय ना, तुम्हाला सांगते मी, हॉस्पिटलमध्ये फोन लावा. आणि सारंग म्हणतो, आईंना घेऊन जायला सांगा. आणि सारंग शरुताईला मारले, उद्या आपल्याला मारतील. आईच्या डोक्यावर परिणाम झालाय. आणि जानकी ऐश्वर्या म्हणून ओरडते आणि आई ऐश्वर्याजवळ जाते आणि सारंगला म्हणते, मला काय बोलते तुझी बायको? आणि जानकी येते आणि आईला विचारते, काय बोलते ही, सांग मला, खोटं बोलतायत की नाही ह्या? आणि जानकी म्हणते हो. आणि इकडे जे नानाला डांबून ठेवलेलं असतं तिथे सयाजी जातो आणि नाना बेहोश असतात, हात बांधलेले असतात. सयाजी जोरात हसतो आणि म्हणतो, मह्या लय भारी काम केलंयस बघ. नाण्या एका काळचा माझा जिवलग दोस्त, एका प्रकरणात माझ्या विरुद्ध साक्षी दिली तेव्हापासून माझा जानी दुश्मन झालाय. एकदम छत्तीसचा आकडा. म्हातारं लय चिवट आहे बघ, किती बी ठेचलं तरी मरतच नाही. महिपत म्हणतो, तुला माझी मदत नव्हती ना. एखादं प्रकरण महिपतच्या हातात आलं ना की मग ते निपटलं म्हणूनच समजायचं, आणि ते पण एकशे तेरा टक्के. आणि सयाजी म्हणतो, म्हणून तर ह्या खेपीला तुझ्याकडे धाव घेतली ना. बरं मी काय सांगतो ते ऐक. ह्या म्हाताऱ्याला इथंच असाच पडून राहू दे. जोवर मी सांगत नाही तोवर त्याला इथंच पडलेला राहू दे. चल म्हणतो आणि त्याची नजर मधुभाऊच्या फोटोवर पडते आणि सयाजी फोटो हातात घेऊन पाहतो आणि महिपतला विचारतो, काय झालं रे, एकटक लावून पाहतोय या फोटोकडं, त्या फोटो फोटोतला माणूस तुझा दोस्त बिस्त आहे का काय? सयाजी म्हणतो, नाही रे, पण हा कोण आहे? महिपत म्हणतो, अरे तुला सांगितलं नाही का, मधुकर पाटील तो थेरडा, हा जर सापडला ना तर माझ्या लेगीजला आरोपातून मुक्त सुटकता होईल आणि चिठ्ठी पण मी लिहून घेतली त्याच्याकडून. आश्रमात जो खून झालाय तो ह्यानीच केलाय आणि ह्याच्या पश्चात जो होतोय ना त्यामुळे मी आत्महत्या करत आहे आणि त्याची सही पण आहे त्याच्यावर, पण ती चिठ्ठी पण सापडत नाही आणि ते थेरडं पण सापडत नाहीये. सयाजी म्हणतो, मला ह्याला कुठंतरी बघितल्यासारखं वाटतंय. महिपत विचारतो, कुठं बघितलं? मागच्या टायमाला तो पनवेलला आला होता तवा बघितलं, अलीकडं बघितलं का पलीकडं बघितलं? महिपत म्हणतो, अरे मला आठव, पण तू माझ्यासाठी एवढं केलंयस, तुझ्यासाठी मी एवढं नाही का करणार? बरं मह्या, आपल्याला इथं निघायला हवं. म्हातारा जर शुद्धीवर आला तर मी इथं असायला नको. आणि दोघंही जातात. आणि पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी जेलमध्ये ऋषिकेशला म्हणते, मला माफ करा, तुमची जानकी हारली आणि ती रडत असते आणि ऋषिकेश म्हणतो, जानकी हरत नाही, जानकी हरत नसते. संकटाच्या कितीही पाऊस पडला तरी संकटाच्या एका बोटावर अख्ख्या घराला ती डोंगर तोलते, ती कशी हरू शकते? ऐश्वर्या शरूला म्हणते, मी जानकीला आपल्या आउटहाऊसमध्ये कोणाला तरी लपवताना पाहिलं आहे आणि शरू म्हणते, कोण असेल हा माणूस? आणि ऐश्वर्या म्हणते, किडनॅपर. आणि एक व्हॅन येते आणि मधुभाऊला घेऊन जाते. जानकी दुसरीकडून येत असते आणि मधुभाऊ आवाज देतात आणि अर्जुन गाडीतून उतरतो. खूप फायटिंग होते आणि गुंड्याकडून जानकीला गोळी लागते.